ज्यांचे दात पुढे आहेत किंवा खूप मागे आहेत, वाकडे तिकडे आहेत किंवा थोडा स्पेसिंग आहे, दातांमध्ये थोडाफार गॅप आहे, त्या केसेसमध्ये आपण smile designing करतो.
ओके. हं. हं. दातांची ट्रीटमेंट करायचं म्हटलं, की प्रत्येकाचा पहिले तोच प्रश्न असतो, की दुखणार का किंवा त्रास किती होणार?
<laughs> करेक्ट. हं. स्लाइट लेयर असतो कॉन्टॅक्ट लेन्स एवढा, तो आपल्या दातांवर आपण स्टिक करतो, बेसिकली बॉन्ड करतो.
बऱ्याच जणांच्या बाबतीत कसं होतं ना, की हसल्यावरती त्यांच्या हिरड्या दिसतात आणि मग त्यांना थोडासा त्या गोष्टीचा कॉम्प्लेक्स असतो किंवा कॉन्शियस होतात.
बरोबर. हां. कॉन्शियस, करेक्ट. हां. त्याच्यासाठी सुद्धा आहे ट्रीटमेंट आपल्याकडे.
हं. आपली स्माईल छान आणि सुंदर असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. पण काही जणांच्या बाबतीत असं होतं, की दात बऱ्याचदा पुढे-मागे असतात किंवा दातांमध्ये Gaps असतात, ज्यामुळे स्माईल तितकी चांगली वाटत नाही आणि मग लोक त्यामुळे जास्त कॉन्फिडंटसुद्धा फील करत नाहीत. आणि यावरतीच एक बेस्ट सोल्युशन आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. आणि ते सोल्युशन नेमकं कोणतं? तर smile designing treatment. आता smile designing treatment म्हणजे नेमकं काय आणि आपण सामान्य माणसं ही ट्रीटमेंट करू शकतो का आणि याचे रिझल्ट्स नेमके कसे असतात, याबद्दलची सगळी माहिती आज आपण थेट एक्सपर्टकडून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत Doctor Sayali Jadhav Kudalkar ma'am. Ma'am, welcome to Lokmat Sakhi.
Hi Madhavi, नमस्कार. सर्व प्रेक्षकांना माझ्याकडून नमस्कार.
मला तुम्हाला सांगायला आवडेल की मॅम ऑर्थोस्क्वेअर या डेंटल क्लिनिकमध्ये रिजनल डिरेक्टर आहेत. त्याचसोबत मॅम सेलिब्रिटी डेंटिस्टसुद्धा आहेत आणि एस्थेटिक डेंटिस्टसुद्धा आहेत. त्यामुळे मॅम, स्माईल डिझायनिंगबद्दलची सगळी माहिती आणि संपूर्ण गायडन्स आज आम्हाला तुमच्याकडून हवा आहे.
हो, नक्की.
ओके. सो माझा सर्वात पहिला प्रश्न आहे की smile designing म्हणजे नेमकं काय आणि कोण ते ट्रीटमेंट एक्झॅक्टली करू शकतं किंवा कोणाला त्या ट्रीटमेंटची गरज असते?
ओके. smile designing म्हणजे स्माईल मेकओव्हर. त्याच्यामध्ये आपण काय करतो की दातांचा जो आकार आहे, रंग आहे, रचना आहे, हे सगळे आपण चेंजेस स्माईल डिझायनिंगमध्ये करतो.
राईट.
आता कोणत्या कोणत्या केसेसमध्ये आपण smile designing procedure करतो, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले येतं की ज्यांचे दात पुढे आहेत किंवा खूप मागे आहेत, वाकडे तिकडे आहेत किंवा थोडा स्पेसिंग आहे, दातांमध्ये थोडाफार गॅप आहे, त्या केसेसमध्ये आपण smile designing करतो.
ओके. स्माईल डिझायनिंगमध्ये एक्झॅक्टली कोणत्या ट्रीटमेंट्स होतात आणि काय काय एक्झॅक्टली केलं जातं, प्रोसिजर काय?
ओके. स्माईल डिझायनिंगमध्ये सर्वप्रथम आपण टीथ व्हाईटनिंग करतो.
ओके.
त्याच्यानंतर सेकंड आहे विनियर्स.
हं.
विनियर्स म्हणजे एकदम स्लाईट लेअर असतो कॉन्टॅक्ट लेन्स एवढा, तो आपल्या दातांवर आपण स्टिक करतो, बेसिकली बॉन्ड करतो.
हं.
मग थर्ड ऑप्शन येतो क्राउन्स. क्राउन्स म्हणजे कॅप बेसिकली, जे आपल्या दातांवर एक सिंगल सिंगल कॅप्स किंवा ब्रिज करून आपण smile designing करतो.
हं.
थर्ड ऑप्शन आहे स्माईल डिझायनिंगमध्ये गम्स. गम्सच्या काही सर्जरीज असतात, मायनर सर्जरीज म्हणजे CLP, गम्सला शेप देणं, कॉन्टुरिंग करणं किंवा डिपिगमेंटेशन, ज्याच्यामध्ये आपले गम्सचा कलर समजा खूप डार्क असतो, ब्राऊन असतो, त्यावेळेस आपल्याला गम्सच्या सर्जरी करून, डिपिगमेंटेशन करून आपल्याला smile designing करता येते.
हं. हं, हं. हं. ओके. आणि माझा पुढचा प्रश्न ॲक्चुअली तोच होता, गम्स रिलेटेड, की समजा जर गम्स बऱ्याच जणांच्या बाबतीत कसं होतं ना, की हसल्यावरती त्यांच्या हिरड्या दिसतात आणि मग त्यांना थोडासा त्या गोष्टीचा कॉम्प्लेक्स असतो किंवा कॉन्शियस होतात.
हं, हं, हं. हं, बरोबर. हां. कॉन्शियस, करेक्ट. हां.
तर मग याच्यासाठी काय ट्रीटमेंट एक्झॅक्टली?
हां, त्याच्यासाठी सुद्धा आहे ट्रीटमेंट आपल्याकडे.
हं, हं.
जेव्हा आपण गम्स खूप जास्त व्हिजिबल असतात, त्यावेळेस आपण गम्सला शेप देतो.
हं.
त्याला गम कॉन्टुरिंग, रिशेपिंग म्हणतात आणि गम्सला शेप देऊन आपले दात जास्त व्हिजिबल करतो.
हं.
त्यावेळेस जेव्हा मग पेशंट स्माईल करणार, त्यावेळेस फक्त त्यांची स्माईलमध्ये दात व्यवस्थित दिसणार, म्हणजे जो गमचा आणि दातांचा रेशिओ आहे तो बरोबर दिसणार आणि जेव्हा ते स्माईल करणार तेव्हा त्यांची स्माईल आणखीन एन्हान्स होणार.
राइट. हं. हं, हं. ओके. ओके. आणि तुम्ही जे डिपिगमेंटेशन बोललं, तर मग ब्लॅक कलरचे जे गम्स असतात काही लोकांचे, ते पुन्हा पिंक वगैरे होण्यामध्ये मदत होते.
हं. गम्स आहेत. हां. Yes, correct. मग त्यावेळेस किंवा गम्सच्या ज्या ट्रीटमेंट असतात, आता नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आली आहे, त्याच्यामध्ये आपण लेझरनी ह्या ट्रीटमेंट करतो.
हं, हं, हं.
सो त्याच्यामध्ये ब्लेड किंवा त्या सगळ्या गोष्टी वापरून ब्लीडिंग आपण ह्या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये अव्हॉइड करू शकतो.
ओके.
So it's completely painless treatment.
हं, हं, हं. आपण गम्ससाठी जी ट्रीटमेंट केली जाते त्याबद्दल सुद्धा बोललो.
बरोबर. हं.
त्याचसोबत तुम्ही विनियर्सबद्दल पण सांगितलं किंवा जी कॅप लावली जाते त्याबद्दल सांगितलं.
हं.
तर जेव्हा दातांवरती ती लेयर लावली जाते, तेव्हा दात थोडेसे मोठे किंवा थोडेसे पुढे दिसतात का, की नॉर्मलच दिसतं?
हं. जेव्हा आपण विनियर करतो त्याच्यामध्ये खूप स्लाईट दातांचा आपण शेपिंग करतो, की समजा जर काहींना दात लहान वाटत आहेत, त्यांना थोडे मोठे हवे आहेत, ब्रॉड हवे आहेत.
हां. हं.
सो आपण त्या अकॉर्डिंग त्या दाताला शेप करतो आणि त्या अकॉर्डिंग ते विनियर्स बनवून येतात.
हं, हं, हं.
ज्यांना वाटतात की माझे दात खूप मोठे आहेत, मला थोडी साईज छोटी हवी आहे, सो आम्ही त्या विनियर बनवताना त्याच्यामध्ये इल्युजन म्हणजे थोडासा असे ते विनियर बनवतो की जेणेकरून त्यांचे दात समोरून दिसताना लहान साईज दिसणार.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणून स्माईल डिझायनिंगमध्ये विनियरचा खूप मोठा रोल आहे.
हं, हं. ओके. सो बेसिकली विनियर्सचं असंच असतं, की ते प्रत्येकाच्या केसवरती डिपेंड असतं.
बरोबर.
ज्याची जशी केस असेल त्या पद्धतीने पुढे ट्रीटमेंट दिली जाते.
बरोबर.
माझा पुढचा असा प्रश्न आहे, की बऱ्याच जणांचे ना दात खूप जास्त पुढे असतात.
हं.
तर मग smile designing किंवा स्माईल मेकओव्हरमुळे ते दात मागे घेता येतात का? तसं पॉसिबल आहे का?
हो, नक्की पॉसिबल आहे.
हं.
जेव्हा आपण थोड्या प्रमाणात दात पुढे असणार तर ते आपण मागे घेऊ शकतो.
हं. राइट.
पण खूप जास्तच पुढे आहेत त्यावेळेस मात्र आपल्याला ब्रेसेस किंवा अलायनर हाच एक सर्वोत्तम उपाय आहे.
आणि अशी कोणती मेडिकल कंडिशन आहे का ज्यामध्ये आपण स्माईल डिझायनिंगची ट्रीटमेंट करत नाही किंवा केली जात नाही?
हं.
मेडिकल कंडिशन नाही आहे तसं, पण समजा कोणाचे गम्स, आपण जेव्हा पेशंट आमच्याकडे चेकअपला येणार ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकमध्ये किंवा कोणताही पेशंट येतो चेकअपला, आपण पहिले त्याला क्लिनिकली त्यांचे दात चेक करतो.
हं. हं, हं. राइट.
हेल्दी टीथ हवे आहेत सगळ्यात सर्वप्रथम, हा एक पॉईंट आहे.
हां. राइट.
सेकंड आहे की आम्ही क्लिनिकली चेक केल्यानंतर त्यांचे एक्सरेज काढतो.
हं.
एक्सरेज, फुल माउथ एक्सरेज असतात, ते काढून बघतो. जर त्यांची गम कंडिशन आणि टीथ कंडिशन परफेक्ट असेल तर मग आम्ही त्यांना smile designing हे ट्रीटमेंट ॲडवाईज करतो.
हं.
सो मेडिकल कंडिशन कोणती नाही आहे, पण गम्स हेल्दी हवेत, टीथ हेल्दी हवेत आणि पायरिया नको.
हं, हं, हं.
पायरिया म्हणजे ब्लिडिंग गम्सचा इश्यू आहे किंवा मग दात हलता आहेत, गम्स हेल्दी नाही आहेत त्यावेळेस.
ओके. अच्छा. Okay. So basically दातांची जी नॅचरल कंडिशन आहे किंवा हेल्थ आहे ती जर चांगली नसेल, तर मग स्माईल मेकओव्हर काहीशा केसेसमध्ये नाही करता येत.
हं. येस. Yes, correct. हं.
ओके. आणि याच्यासाठी काही एज क्रायटेरिया आहे का?
याच्यासाठी एज क्रायटेरिया नाही आहे.
हं.
कोणत्याही एजमध्ये आपण करू शकतो. पण सर्वप्रथम आपल्याला त्यांचं चेकअप करून टीथ ॲनलाइज करायला लागते.
ओके. राइट. आणि तुम्ही मगाशी सांगितलंच, की ही जी प्रोसिजर आहे ती पेनलेस आहे.
बरोबर.
पण दातांची ट्रीटमेंट करायचं म्हटलं, की प्रत्येकाचा पहिले तोच प्रश्न असतो, की दुखणार का किंवा त्रास किती होणार?
<chuckles> करेक्ट. हं.
तर तुम्ही एक्झॅक्टली सांगू शकता का, की त्रास कसा होतो किंवा काय एक्झॅक्टली त्या प्रोसिजरच्या दरम्यान आपल्याला आपली कंडिशन कशी असते?
smile designing या प्रोसेसमध्ये त्रास होत नाही.
हं.
थोडाफार डिस्कम्फर्ट असतो. कोणताही तुम्ही डेंटल ट्रीटमेंट करायला जाल, तुम्हाला थोडासा डिस्कम्फर्ट वाटणार.
राइट.
सो तो थोडाफार डिस्कम्फर्ट तुम्हाला राहणारच आहे.
हं.
पण तुम्ही जर कंपेअर केलं ब्रेसेस बरोबर, तर ऑब्व्हियसली ब्रेसेसमध्ये ते ब्रॅकेट्स असणार, तार असणार, त्याच्यामध्ये तुम्हाला पेनफुल वाटणारच, कारण प्रेशर असतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
जर तुम्ही स्माईल डिझायनिंगमध्ये गेला तर ही थोडी फास्ट ट्रीटमेंट आहे, क्विक ट्रीटमेंट आहे आणि पेनलेस ट्रीटमेंट आहे.
हं.
पेनलेस म्हटलं तरी हरकत नाही.
राइट. हं, हं, हं.
<chuckles>
ॲक्चुअली मला असं वाटतंय, की जे लोक कॉलेजला वगैरे असतात किंवा स्टुडंट्स असतात, ते समजा एक वेळ अलायनर्स किंवा ब्रेसेसची ट्रीटमेंट घेऊ शकतात.
ऑफिस, हां. हं. करेक्ट. हं.
पण जे लोक ऑफिसला जातात किंवा ज्यांच्याकडे जास्त वेळ नाही आहे किंवा बरेचसे सेलिब्रिटीज असतात किंवा मीडियामधले लोक असतात, ज्यांना कॅमेरा सतत फेस करावा लागतो, तर त्यांच्यासाठी smile designing ही ट्रीटमेंट परफेक्ट आहे.
बरोबर. त्यांच्याच परफेक्ट आहे, बरोबर.
कारण की खूप पटकन होते आणि जास्त वेळ नाही लागत आणि त्रासही नाही होत.
हं.
तरी तुम्ही एक ड्युरेशन सांगू शकता का तुम्ही, की किती वेळ लागतो एखाद्या ट्रीटमेंटला?
अ, तुम्ही जर ड्युरेशन विचारायला गेलात तर ते केस टू केस वेगळं-वेगळं आपण सांगू शकतो की त्या-त्या केससाठी किती ड्युरेशन म्हणजे किती वेळ लागणार, किती दिवस लागतात.
हं. हं, हं, हं. हां.
पण ऑन अन ॲव्हरेज एक तुम्ही 5 to 6 days पकडलात मिनिमम, म्हणजे खूप कोणाला अर्जंट आहे, खूप इमर्जन्सी आहे की त्यांना लवकर करून हवं आहे, तर आपण त्यांना लवकरसुद्धा करून देऊ शकतो एक 5 to 6 डेजमध्ये.
हं, हं, हं. हं, हं, हं. okay.
टिल एक 20 to 25 डेजमध्ये, म्हणजे तुम्ही तो ॲव्हरेज पकडू शकतात की खूप क्विक ट्रीटमेंट आहे ही.
अच्छा. हां, हां, हां.
म्हणजे तुम्ही जर ब्रेसेस करायला गेला तर तुम्हाला एक मिनिमम 6 मंथ्स तरी लागणारच. हे ट्रीटमेंट तुमचा विदिन अ मंथ कंप्लीट होतो.
एक्झॅक्टली. म्हणजे खूपच ॲक्चुअली कमी वेळात ट्रीटमेंट होतीये.
हो.
5 ते 6 दिवस is nothing ॲक्चुअली.
हं.
आता समजा कोणतीही आपण ट्रीटमेंट करतोय, तर त्यानंतर त्या ट्रीटमेंटला मेंटेन करणं खूप गरजेचं असतं.
हं. बरोबर.
तर मग याच्यासाठी काही वेगळ्या प्रकारचा मेंटेनन्स लागतो का?
हं. जेव्हा तुम्ही डेंटिस्टकडे जातात, तुम्ही रूट कनाल करणार, कॅप करणार किंवा smile designing करणार किंवा इम्प्लांट्स करणार, कोणतीही तुम्ही ट्रीटमेंट करणार, तेव्हा तुम्हाला डॉक्टर पोस्ट इन्स्ट्रक्शन्स देणार की तुम्ही मेंटेन कसं करायचं.
हं. हं. राइट. हं, हं, हं.
त्यामध्ये सर्वात पहिले येतं की तुम्ही ट्रीटमेंट केल्यानंतर एक 6 महिन्यातून एकदा डेंटिस्टकडे चेकअपला तुम्हाला जायचंच आहे.
बरोबर.
इश्यू असेल किंवा नसेल, कारण त्याच्यामध्ये तुमचं कंप्लीट चेकअप होणार.
हं.
तुम्हाला जर फिलिंग्सची गरज आहे, क्लिनिंगची गरज आहे, तर तुम्हाला डॉक्टर सांगणार.
हं.
आणि सेकंड, जेव्हा मेनली तुम्ही smile designing treatment करणार, तेव्हा एक वॉटर फ्लॉसर म्हणून, हे बघा, हे असं असतं, हे वॉटर फ्लॉसर म्हणून हा एक इक्विपमेंट असतो, तो येतो.
हं, हं, हं. ओके. हं, हं, हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला इकडून हे जो पॉईंट आहे, या पॉईंटमधून खूप फोर्सफुली पाणी येतं. तुम्हाला ह्याच्यात पाणी भरायचं असतं, ह्याच्यात बटन्स दिलेले असतात आणि ते बटन प्रेस केलं का त्याच्यातून पाणी येतं.
ओके. हां, हां, हां. राइट.
सो तुम्ही घरच्या घरी तुमचे कंप्लीट दात आणि कॅप्स जर असतील तर ते तुम्ही क्लिनिंग करू शकताय. So समजा जर तुम्हाला 6 महिन्यातून चेकअपला यायला जमलं नाही, so this you can use it.
amazing. हं, हं, हं.
म्हणजे आठवड्यातून एकदा यूज करा किंवा मग महिन्यातून एकदा, डिपेंडिंग ऑन की तुम्ही क्लिनिंग कसं ठेवता आहे.
राइट. हं, हं. हं, हं, हं.
सो हा एक बेस्ट पर्याय आहे तुमच्यासाठी की जे कॅप्स बसवता आहेत की त्यांना क्लिनिंग नाही जमत आहे घरी करायला.
राइट. एक्झॅक्टली. हं.
नॉर्मल ब्रशिंगनी तर होतेच क्लिनिंग, पण हा अजून एक ऑप्शन आहे की ज्याच्याने तुम्ही रात्री क्लिनिंग ह्याच्याने करू शकतात किंवा 2 वेळेला ब्रश करून वन्स इन अ वीक तुम्ही हे यूज करू शकता.
हं. हं, हं, हं. हां, म्हणजे एकदम प्रॉपरली क्लीन होतात दात यामुळे.
येस, करेक्ट. हां.
आणि हे प्रोव्हाईड केलं जातं का जेव्हा एखाद्या व्यक्ती ट्रीटमेंटसाठी येतो?
येस, आम्ही ॲडवाईज करतो पेशंटला.
हां, हां, हां.
सो मग ते म्हणजे ऑनलाईनसुद्धा अवेलेबल असतं, क्लिनिकमध्ये सुद्धा अवेलेबल असतं.
राइट.
सो तसं ते हे करू शकतात.
हं, हं, हं. अच्छा, आणि मला वाटतं बेस्ट ऑप्शन आहे, कारण की प्रत्येक वेळेस क्लीनलीनेससाठी किंवा ते दात क्लीन करण्यासाठी डेंटिस्टकडे व्हिजिट करण्यापेक्षा घरच्या घरी त्यांच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे ते करू शकतात.
हं. बरोबर. हो, करेक्ट.
राइट. पण माझा पुढचा असा प्रश्न आहे की smile designing या ट्रीटमेंटचे काही साइड इफेक्ट्स आहेत का?
smile designing ट्रीटमेंटचे असे कोणते साईड इफेक्ट्स तरी नाही आहेत.
हं.
कारण त्याच्यामध्ये आपण कुठली अशी सर्जिकल ट्रीटमेंट करत नाहीत.
राइट.
नॉर्मल आपण कॅप्स बसवतोय, हे एक आर्टिस्टिक वर्क आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपण दातांना कॅप देतो आहे.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे साईड इफेक्ट्स नाही आहेत, पण ऑब्व्हियसली तुम्हाला फॉलोअप्स, मेंटेनन्स ह्या सगळ्या गोष्टी ते केल्यानंतर तुम्हाला नक्कीच करायला लागतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग तुम्ही आमचे जे क्लिनिक्स आहेत, आमचे टोटल 120 सेंटर्स आहेत ऑल ओव्हर इंडिया.
हं.
सो कोणत्याही पेशंट समजा जर आमच्या एका सेंटरला आला आहे, त्यांनी तिकडे ट्रीटमेंट केली, पण समजा आफ्टर the treatment त्याचं कुठेतरी शिफ्टिंग झालं आहे, ट्रान्सफर झाला आहे, सो तो आम्ही जी त्यांना फाईल प्रोव्हाइड करणार ती फाईल घेऊन तो आमच्या दुसऱ्या सेंटरला सुद्धा व्हिजिट करू शकतो आहे फॉलोअपसाठी आणि ते सुद्धा आम्ही त्यांना कॉम्प्लिमेंटरी देतो.
हं. हं. हां. अच्छा. ओके. ओके. सो म्हणजे ट्रीटमेंट सुरू असताना जर कुठे कोणाची समजा कुठे जॉब करत असतील आणि त्यांची ट्रान्सफर होत असेल किंवा कुठे शिफ्ट होत असतील, तर मग चांगलं ऑप्शन आहे की ऑर्थोस्क्वेअरचे बरेचसे क्लिनिक ऑल ओव्हर इंडिया आहेत.
हं. हो.
त्यामुळे तुम्हाला ऑप्शन मिळत आहे, तुम्हाला डायरेक्ट तुमचा डेंटिस्ट बदलावा नाही लागणार.
करेक्ट. हां.
त्यामुळे आणि ज्या डेंटिस्टसोबत किंवा ज्या क्लिनिकसोबत तुम्ही असोसिएटेड आहात त्यांना तुमची केस प्रॉपरली माहिती असते आणि मग त्यानुसारच ती बरोबर ट्रीटमेंट होते.
केस कंप्लीट माहिती असते. बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुमच्यासाठी ते चांगलं आणि सेफ ऑप्शन आहे I guess.
Correct. हं.
येस. माझी पुढचा असा प्रश्न आहे जो बऱ्याच जणांना पडतो की जेव्हा आपण एखादी डेंटल ट्रीटमेंट घेतो तेव्हा इन्शुरन्समध्ये किंवा मेडिक्लेममध्ये ती जी ट्रीटमेंट आहे ती कव्हर होते का?
हं.
So same question goes for smile designing.
हो.
Smile designing हे मेडिक्लेममध्ये कव्हर होतं का किंवा मेडिकल इन्शुरन्समध्ये?
smile designing हे मेडिक्लेममध्ये किंवा इन्शुरन्समध्ये कव्हर होत नाही.
हं.
इंडियामध्ये तरी कव्हर होत नाही, कारण की डेंटल ट्रीटमेंट हा एक कॉस्मेटिक ट्रीटमेंटमध्ये जातो.
हं, हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळे कॉस्मेटिक ट्रीटमेंट इन्शुरन्समध्ये नाही कव्हर होत.
राईट. आणि अजून एक माझा महत्त्वाचा प्रश्न आहे की बऱ्याचदा काय होतं ना की smile designing करताना किंवा ब्रेसेस जरी आपण ब्रेसेसची जरी ट्रीटमेंट घेतोय तरी दात पुढे मागे जातात किंवा ते रिलोकेट होतात बेसिकली, तर त्यामुळे फेस शेप बदलतो आपला.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
तर मग असं होऊ शकतं का कधी स्माईल मेकओव्हर केल्यानंतर की फेस शेप बदलला आहे किंवा एखाद्या व्यक्ती बेसिकली सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फसू शकतो का या ट्रीटमेंटमध्ये?
हं. फसू शकतं जर तुम्ही तुमचा चॉईस ऑफ डेंटिस्ट तुम्हाला पहिले ते बघायला लागणार की तुम्ही कोणाकडून ट्रीटमेंट करून घेता आहेत.
Very important.
Yes, expert आहेत का? की त्यांना किती एक्सपिरियन्स आहे?
हं, हं, हं.
त्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये मॅटर करतात.
राईट. हं, हं, हं.
कारण की तुम्ही ज्याच्याकडून ट्रीटमेंट करून घेता आहे त्यांचा एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा असतो की त्यांनी स्माईल डिझायनिंगमध्ये किती त्यांना एक्सपिरियन्स आहे.
हं.
आणि अदरवाईज जर तुम्ही त्यांच्याकडून ट्रीटमेंट करून घेताय तर ऑब्व्हियसली तुमचा चांगला ट्रीटमेंट होणारच, जर तुम्ही तुमचा राईट डेंटिस्ट चूज केला असेल तर.
हं, हं, हं. Okay, exactly. So right dentist choose करणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण खरं दात हे खूप महत्त्वाचे असतात आणि त्यांचा आपण खेळ नाही करू शकत.
येस. <chuckles> बरोबर आहे. हां. <chuckles>
आता मॅम एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारते की या ट्रीटमेंटची कॉस्ट किती असते, एक अंदाज तुम्ही सांगू शकता का?
हं. आता तुम्ही जसं मला प्रश्न विचारलात की कॉस्ट कशी असते. आता जेव्हा आपण डेंटलमध्ये जातो तेव्हा आपले जेवढे दात आहेत, म्हणजे किती दातांचा आपण ट्रीटमेंट करतो आहे, त्यावर ही कॉस्ट आहे.
हं. हं.
आता जेव्हा माझ्याकडे जर कोण पेशंट आला तर मी त्यांची स्माईल बघणार.
हं.
जेव्हा कोणी स्माईल करतं ती ब्रॉड किती आहे स्माईल, वाईड किती आहे, सो त्या अकॉर्डिंग त्यांचे किती दात आपल्याला smile designing याच्यामध्ये इन्क्लूड करायचे आहेत. उपदाढ टू उपदाढ म्हणजे प्रीमोलर टू प्रेमोलर इन्क्लूड करायचे आहेत की कनाईन टू कनाईन, सो त्या अकॉर्डिंग ही कॉस्ट वेरी करते.
बरोबर.
सो मला फक्त एक दाताचं करायचं आहे, समजा कोणाचा दात स्लाईट हे झालेला आहे, डिस्कलर झाला आहे, तर आपल्याला एकाच दाताचं करायला लागणार.
एक्झॅक्टली. हं, हं, हं. हं.
काहींना कंप्लीट म्हणजे वरचे दात खालचे दात कंप्लीट पाहिजे असेल तर ते मल्टिपल टीथ आपल्याला इन्क्लूड करायला लागतात.
ओके. ओके.
काहींचे फक्त वरचेच दात विजिबल असतात, खालचे नसतात, सो त्यांना आपण फक्त वरचे दातांचाच कॉस्टिंग देतो.
हं.
सो बेसिकली कॉस्ट रिलेटेड असते आपण किती दातांचा ट्रीटमेंट करतो आहे.
हं, हं, हं. हां.
स्टार्टिंग जर तुम्ही मला विचारायला गेलं तर एक 6,000 to 8,000 पासून आपल्या कॅपची स्टार्टिंग असते, ती एक 20-25 थाउजंडपर्यंत जाते.
हं, हं, हं. हं, हं.
सो आपल्याला जेव्हा आपण त्यांचे दात बघतो, ॲनालाइज करतो, सो त्यांच्यासाठी कोणत्या कॅप सुटेबल आहेत त्या अकॉर्डिंग आपण त्यांना ती कॉस्टिंग देतो.
राईट. ओके. त्यामुळे प्रत्येकाच्या केसवरती ती कॉस्ट डिपेंड करते आणि प्रत्येकासाठी ती कॉस्ट वेगवेगळी असते.
करेक्ट. बरोबर.
आता मॅम, आपल्या संपूर्ण पॉडकास्टमधून त्यांना स्माईल मेकओव्हर किंवा स्माईल डिझायनिंगबद्दलची संपूर्ण माहिती तर मिळालीच आहे. तर समजा त्यांच्यातल्या कोणाला जर ही ट्रीटमेंट करायची असेल तर त्यांना एक काय महत्त्वाची ॲडवाईस द्याल तुम्ही?
सर्वप्रथम तुम्ही जेव्हा तुम्हाला स्माईल डिझायनिंगची ट्रीटमेंट हवी आहे तेव्हा तुम्ही बेस्ट डॉक्टर किंवा मग एक्सपर्ट, त्याच्यामध्ये जो एक्सपर्ट आहे त्यांचंच तुम्ही एक कन्सल्टेशन करावं असं, येस, असं मला वाटतं.
Very important. हं.
आणि जेव्हा तुम्ही ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकमध्ये व्हिजिट कराल तेव्हा आमच्याकडे पूर्ण सगळ्या स्पेशलिस्ट डॉक्टर्सची कंप्लीट टीम आहे.
हं.
सो तुम्ही जेव्हा इथे व्हिजिट करणार, तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन येणार, तेव्हा तुम्हाला ते तुमचं जे पण क्वेरी आहे, तुमचं जे पण इश्यूज आहेत, तुम्हाला त्या त्या टाईपचे म्हणजे तुम्हाला त्या त्या स्पेशालिटीचे तुम्हाला डॉक्टर्स अवेलेबल असणार त्या क्लिनिकमध्ये.
हं.
जर तुम्हाला ही ट्रीटमेंट घ्यायची असेल आणि तुमचे दात अजून छान दिसायला हवे असतील, तुमची स्माईल एन्हान्स करायची असेल, तर तुम्ही ऑर्थोस्क्वेअर डेंटल क्लिनिकच्या कोणत्याही ब्रांचमध्ये नक्की व्हिजिट करा.
हं. येस. जर तुम्हाला तुमची स्माईल अजूनच छान व्हावी, सुंदर दिसावी, जसं मी आधी सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला, तसं जर तुम्हाला हवं असेल तर Doctor Sayali is the best person to guide you all. तुम्ही नक्की ऑर्थोस्क्वेअरला व्हिजिट करू शकता आणि स्वतःसाठी छान एक ब्रँड न्यू स्माईल मिळवू शकता. Thank you so much doctor for coming. तुम्ही तुमचा वेळ दिला आणि आम्हाला संपूर्ण माहिती दिली स्माईल मेकओव्हरबद्दल, त्यासाठी खरंच खूप thank you.
Thank you so much.
Yes, thank you.